पॅकवेल नावाची कंपनी आहे. मग प्लॉट नंबर S24 तिथं मी पॅकेजिंग इंडस्ट्रीचं काम गेले 15 ते 20 वर्षे काम करत आहे. तिथं माझा प्लॉट नंबर S24ची मी 2016ला माझी वॉल कंपाऊंड ते केलेली आहे आणि त्याच्यानंतर अवधूत शेजारील कंपनीने 2000 नंतर त्यांचे काहीतरी प्लॉट्स अलॉट झाले त्यांना 2020 नंतर आणि त्यांनी त्याच्यानंतर माझ्या वॉल कंपाऊंडच्या शेजारी भिंत बांधायच्या ऐवजी माझ्या मालकीच्या जागेमध्ये माझी बांधलेली भिंत त्यांनी पूर्णपणे तोडलेली आहे. त्यावेळेस अंबड पोलीस स्टेशनचे म्हणजे चिंचोळा MIDCमध्ये जे पोलीस चौकी आहे त्यांचे सहकारी माझ्या ऑफिसमध्ये उभे होते. त्याच्या व्यतिरिक्त MIDCचे जे काही अधिकारी होते ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच पिरियडमध्ये अवधूत कंपनीचे जे विनीत पोळ, त्याच्या व्यतिरिक्त जे आहे त्यांचे सहकारी जसं मनीष कुलकर्णी, विकास धामणकर, हे डॉक्युमेंट्स आहे. म्हणजे MIDC Chinchola police station त्यांच्याकडे मी 20 तारखेला कंप्लेंट द्यायला गेलो होतो, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कंप्लेंट घेतली नाही. फक्त मला पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं आणि त्यांनी मी बसवून ठेवलं असताना पूर्णपणे भिंत पाडून टाकली. त्याच्या संदर्भात बघा, 22 तारखेला त्यांनी माझी कंप्लेंट अर्ज घेतलेला आहे, पण त्याच्याबद्दल त्यांनी कोणतीही हे केलेलं नाही. आणि ॲक्च्युली जी घटना घडली ही 20/9/2024 रोजी घडलेली आहे, म्हणजे शुक्रवारी, ज्या दिवशी MIDCचे काम सगळं चालू होते, इंडस्ट्री सगळ्या चालू होत्या. त्याच्या अगोदर त्यांच्याकडे मी गेलो होतो, NC त्यांना मी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी पोलीस स्टेशनला मी 27/7/2024 रोजी सुद्धा कंप्लेंट दिलेली होती आणि त्या दिवशी सुद्धा त्यांनी फक्त एक कंप्लेंट लिहून घेतली आणि NC नोंदवली आणि ती नोंदवून घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं बांधकाम त्यांचं जे होतं पाडायचं काम ते त्यांनी थांबवलेलं नव्हतं. त्याच्या अगोदरसुद्धा 30/4/2024 रोजी मी चिंचोळा पोलीस चौकी जी आहे MIDCची त्यांच्याकडे मी कंप्लेंट द्यायला गेलो होतो. त्यावेळेससुद्धा त्यांनी फक्त कंप्लेंट घेतली, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जो अन्याय होतो आहे त्याला वाचा फोडण्याची गरज आज आहे, नाही तर उद्या माझ्या जीवाला, माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे. कृपया सगळ्यांनी त्याचे सहकार्य करावं हीच माझी अपेक्षा आहे. बाकी मला दुसरं कोणतीही गोष्टीचा अपेक्षा नाही आहे. आणि ते मला वारंवार सांगतात की तुम्ही तुमची भिंत जी आहे कॉमन करा. मी जर माझ्या जागेत जर भिंत बांधलेली तर मला त्यांच्या कॉमन भिंत करायची काहीही गरज नाही आहे. त्यांनी त्यांच्या जागेत बांधून घ्यावी हीच माझी अपेक्षा आहे.
तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला गेले होते?
चिंचोळा पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो होतो आणि चिंचोळा पोलीस स्टेशन ही अंबड MIDCमध्येच आहे, त्या पॉवर हाऊसपाशी. आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले असताना तिथले जे सहकारी आहे त्यांच्या मी प्रत्येकाचं नाव नाही सांगू शकत, पण त्यांच्याकडे गेले असता ते ते
एकाचं नाव सांगा.
फक्त करंडे साहेब एवढं मला माहिती आहे.
चिंचोळा पोलीस स्टेशनच्या बसलेले असताना तो भिंत.
हो. चिंचोळा पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते माझ्या कंपनीत आले होते आणि ते असताना त्यांच्या समोर दोन पोल तोडले आणि त्याच्यानंतर चिंचोळा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये बसवून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. त्याच्यानंतर मला माझ्या मुलांना तिथं पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. त्याच पिरियडमध्ये विनीत पोळ, विकास धामणकर, मनीष कुलकर्णी हे लोक त्या ठिकाणी नव्हते. ते सगळे कंपनीमध्ये होते आणि त्यांनी JCBच्या सहाय्याने पूर्णपणे माझी भिंत तोडून टाकलेली आहे.